अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर माझ्यासोबत आहेत. काल श- आमदारांनी शपथ घेतली नाही महाविकास आघाडीच्या, आज शपथ घेतली जाणार.
हो, आज शपथ घेणार आहेत आम्ही आज.
खरं तर आता अ, महायुतीला जे आहे ते याच्यामध्ये बहुमत मिळालं. ई व्ही एम वरती सगळेच महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते आरोप करतायत, तुम्ही कसं पाहता?
नाही, बरोबर आहे ना, काही काही गावामध्ये ती तफावत तशी लक्षात येते आणि निश्चितपणे जे महाआघाडीचे जे नेते आहेत, जे ठरवणार आहेत त्यांच्यासोबत आम्ही रस्त्यावर या संदर्भात उतरणार आहोत आम्ही.
अ, तुम्ही ज्यावेळेस अ, नागरी सत्कार सोहळ्यादरम्यान असं देखील म्हणालात की प्रत्येक नगरसेवक असेल किंवा पंचायत समितीचा माजी सभापती असेल किंवा सभापती असेल, हे पूर्ण नियोजित अ, म्हणजे पैशानं विकत घेतल्यासारखा प्रकार जे आहे ते झाल्याचं तुम्ही देखील त्यावेळेस बोलला गेला. त्याच्या
माझ्याकडं हा प्रकारच झालेला आहे. त्याचे एक रेट कार्डच निघालं होतं आणि त्या रेट कार्डमध्ये सगळ्यांचे आकडे ठरलेले होते. मग ते इलेक्शन हे माझ्या मतदारसंघातल्या लोकांना माहिती आहे. मागच्या वेळेस आज हेच झालं होतं आणि यावेळेस पण झालं. पण लोकांनी आशीर्वाद दिले, मतदारसंघाच्या लोकांनी काम बघितलं आणि निवडून दिलं.
के केज असेल, बाकी इतर जे पाच मतदारसंघामध्ये आहेत त्या त्यामध्ये अपयश आल्याचं देखील महाविकास आघाडीला, ते नेमकं कशावरून?
आता पृथ्वीराज साठे साहेबांचं आपण थोडक्यात तिथं झालं आणि सगळ्यांचं थोडंसं ज्या पद्धतीने वातावरण चालू आहे किंवा मशीनबद्दल बोललं जातं, परिस्थिती तशी थोडीशी दिसून येते.
आपल्या मतदारसंघामध्ये बरेच काही कामं केलेत नागरी सत्कार सोहळ्यादरम्यान तुम्ही म्हणालात, मात्र आता पाच वर्षामध्ये आणखीन कोणकोणते कामं करायचेत हे अ, तुमच्या मनामध्ये?
नाही, पहा, माझ्याकडं बघा, बिंदुसरावर पूल कम बंधारा एक विषय माझ्याकडे, टुकूरचा एक विषय आहे, फुलसांगवीमधला एक तलावाचा एक विषय आहे. महत्त्वाचे जे विषय मागं विरोधी बाकावर बसल्यामुळं ते थांबवले होते. आजही आता पुढच्या अधिवेशनात सुद्धा ह्या विषयासंदर्भात बोलणार. सगळ्यात महत्त्वाचा विषय माझ्या की पाणी पुरवठ्याची योजना पंचवीस एम एल टीची तयार आहे, पण वीज कनेक्शन जोडलं नाही म्हणून ती सुद्धा योजना, म्हणजे आज मुबलक पाणी असताना सुद्धा पंधरा दिवसाला शहरामध्ये पाणी येतं. तीन लाख लोकसंख्या आहे. खरं असताना आम्ही विरोधी बाकावर जरी बसलो पण सत्तामधल्या लोकांनी थोडासा सर्वसामान्य लोकांचाही तिथं विचार करायला पाहिजे. आणि जर ती थकीत बिल जर भरलं तर तीन दिवसाला शहरामध्ये पाणी, हे दोन चार विषय महत्त्वाचे आहेत माझ्या मतदारसंघात.
अ, आता मंत्रिमंडळ विस्तार देखील होईल, मात्र मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आणि अ, मनोज जरांगे पाटील परत उपोषणाचा इशारा देत आहेत, तुमचा पाठिंबा त्यांना राहणार?
नाही, मी तर भाषणामध्ये मी पूर्णपणे जाहीररित्या बोललोय की मनोज दादा जरांगे पाटील म्हणतील तसं.
ओके, धन्यवाद. हे होते बीडचे आम- आमदार संदीप भैया क्षीरसागर आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही या विधानभवनामधून अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सैपान शेख सोबत सूर्य मीडिया, मुंबई.